भारतीय जनता पार्टी यांनी जे शिंदे आहेत आणि पवार आहेत यांना ताटाखालचं मांजर असंच ठेवलेलं आहे. यांच्या म्हणण्याला कोणताही से, ज्याला आपण म्हणतात से कोणताही नाही, यांच्या विचाराला, बोलण्याला, वागण्याला. जे भारतीय जनता पार्टी म्हणेल तेच त्यांना करावं लागतं. असं कधी झालं नव्हतं की उमेदवार जागा सुटल्यानंतर उमेदवार दुसऱ्या पक्षाने दुसऱ्या पक्षाचा उमेदवार ठरवा, असं कधी शिवसेना प्रमुख आणि उद्धवजी हे नेतृत्व करताना कधी भारतीय जनता पार्टीची हिंमत नाही झाली. आणि कारण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीनं, शिवसेनेनं, उद्धवजींनी ज्या पद्धतीनं उमेदवार दिलेले आहे, पटापट निर्णय घेतलेले आहे, शिवसेनेची ती पद्धती आहे. जे व्हायचं ते एक गाव दोन तुकडे ही शिवसेनेच्या विचाराची पद्धत आहे. संदीपानजी भुमरे हे निवडणूक लढवणार नाही हे मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो. भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेच्या गटाचे उमेदवार बदलतात, याच्यावरून लक्षात येतं की या गटावर कोणाचं नियंत्रण आहे. मला असं वाटतं हे होणार, कारण भारतीय जनता पार्टी यांनी जे शिंदे आहेत आणि पवार आहेत यांना ताटाखालचं मांजर असंच ठेवलेलं आहे. यांच्या म्हणण्याला कोणताही से, ज्याला आपण म्हणतात से कोणताही नाही, यांच्या विचाराला, बोलण्याला, वागण्याला. जे भारतीय जनता पार्टी म्हणेल तेच त्यांना करावं लागतं. असं कधी झालं नव्हतं की उमेदवार जागा सुटल्यानंतर उमेदवार दुसऱ्या पक्षाने दुसऱ्या पक्षाचा उमेदवार ठरवा, असं कधी शिवसेना प्रमुख आणि उद्धवजी हे नेतृत्व करताना कधी भारतीय जनता पार्टीची हिंमत नाही झाली की तुमचा उमेदवार हा असावा. कारण जागा वाटप पक्षाचं होत असतं आणि मग पक्षाने नंतर त्यांचा त्यांचा उमेदवार ठरवला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका असते. परंतु हे नवीनच होतं आहे. मला ही भारतीय जनता पार्टीची नीती आहे. असं नाही, त्यांच्याकडे त्या कुवतीचे उमेदवारच नाही. आणि कारण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीनं, शिवसेनेनं, उद्धवजींनी ज्या पद्धतीनं उमेदवार दिलेले आहे आणि पटापट निर्णय घेतलेले आहे, शिवसेनेची ती पद्धती आहे. जे व्हायचं ते एक गाव दोन तुकडे ही शिवसेनेच्या विचाराची पद्धत आहे आणि मग याच्यातून निश्चित यश मिळत असतं. आज ज्या पद्धतीनं समोरच्याला आता संभाजीनगर उमेदवारच भेटत नाही. पहिली गोष्ट कोणी लढायचं ठरत नाही आणि लढायचं ठरल्यानंतर उमेदवार भेटत नाही. हा का तो, तो का तो, तो का तो, असं 15 दिवसांना चालू आहे. आता तिकडं हिंगोलीला तसंच झालं, यवतमाळला तसंच झालं. काय संबंध नसलेले लोक उमेदवार होत आहेत भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली आणि ओपन ओपन भारतीय जनता पार्टीचे लोक विरोध करतायत. तुम्हाला सांगू, संदीपानजी भुमरे हे निवडणूक लढवणार नाही हे मी तुम्हाला पूर्ण गॅरंटीनं सांगतो. चूक नाही, त्यांना त्यांच्या पालकमंत्री पदामध्ये फार प्रेम आहे.
नीट सांग, नीट सांग.
त्यांना काही पण संदीपान भुमरे हे संभाजीनगरचे उमेदवार होणार नाहीत, मी तुम्हाला गॅरंटी. ते बरोबर आहे ना, शिवसेनेत आम्ही काम करतो, शिवसेनेत एक स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, वागण्याचं स्वातंत्र्य आहे, नेतृत्वाशी संवादाचं एक स्वातंत्र्य आहे, नेतृत्वाशी संवाद करता येतो, नेतृत्व ऐकतं, निर्णय काय होईल हा वेगळा प्रश्न आहे, पण गळचेपी नाही होऊ शकत शिवसेनेत. शिवसेनेला लोक म्हणत असेल की वेगळ्या पद्धतीनं काम करणे, पण शिवसेनेसारखं लोकशाही शिवसेने पण ठीक आहे, लोकशाहीच्या एक मर्यादित संकल्पना शिवसेनेच्या आहे, परंतु ज्या पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेच्या गटाचे उमेदवार बदलतात याच्यावरून लक्षात येतं की या गटावर कोणाचं नियंत्रण आहे.
अरे काहीच नाही, ATM आहे.
हे जे सांगतात ना आम्ही शिवसेना प्रमुखाची शिवसेना वाढवायला चाललो, आमचं तुमचं काही स्वतंत्र अस्तित्व नाही, हे याच्यातून स्पष्ट होतं. घेरलं जाऊ शकतं आणि घेरलेलंच आहे. म्हणजे आता किती लोक गेले यांचे, किती लोकांना उमेदवारी मिळाली? तुमाने कटले रामटेकचे, बरोबर आहे, हेमंत पाटील कटले, भावना गवळी कटले, धैर्यशील मानेला विरोध करतातच आहे, ठाणे आणि कल्याण सहजासहजी त्यांना मिळत नाही आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग त्यांना मिळत नाही आहे, रायगड त्यांनी मागण्याचा प्रयत्न केला, काय झालं, कोणतं यश मिळालं त्यांना?
कॅमेरा नाही, काय नाही, कशाला ठेवतात माईक? कॅमेरा नाही, पण मी माईक ठीक आहे.
बिलकुल यश मिळालेलं नाही. शिंदेचा पक्ष 2-4 महिन्याचा, विधानसभेपर्यंत हा पक्ष राहील असं मला वाटत नाही.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.